हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतंय?
suraj chavan बोलतोय, डायरेक्ट एस क्यू आल क्यू जेल क्यू बुक्की टिंगुल.
suraj chavan?
बिग बॉस बघताय ना तुम्ही सगळेजण?
हा, बघतोत की.
अहो मग तोच बोलतोय, suraj chavan.
हा, आईला खरंच suraj chavan बोलताय?
आ मग.
अहो पण बिग बॉस मध्ये तुम्हाला मोबाईल नसतंय ना?
अहो आहे ना, आपला वत माहित नाही होय तुम्हाला. 10 मिनिटं वापरायला परमिशन असते मला, त्याच्यामुळे म्हणलं फोन करावं तुम्हाला.
अहो पण माझा नंबर कुठून आला तुमच्याकडं?
अहो असंच बसलो होतो, दाबत बसलो होतो इकडलं तिकडलं, म्हणून झाला म्हणलं लावून टाकावं सगळ्यांना फोन.
बरं झालं हो लावला तुम्ही मला फोन. अहो बिग बॉस ना आमच्या घरचे सगळे बघत आहेत आणि तुम्हाला तर लय आवडीनं बघत येत राव.
लय खुश वाटत ना बघून मला सगळीजण.
अहो खुश म्हणजे अहो विचारूच नका राव, गावात जरी बसलोत ना पोरं पोरं तुमचीच चर्चा असते बिग बॉसची.
अयो लय की लाला होतोय लाव.
पण मला विश्वास बसत नाही राव, खरंच तुम्ही suraj chavan बोलताय ना?
अहो केलं suraj chavan नाही लाव, काय विश्वासच बसा नाही तुम्हाला त्याला आता.
अहो खरंच विश्वास बसा ना हो तुम्हीच बोलतात म्हणून. पण तुम्ही तर मग आमच्या जवळच्याच गावचेत ना, निलेचे.
तुम्ही नेलेच होय?
हो ना, निलेचेच आहेत.
आयला लाव, म्हणजे जवळच्या जवळ फोन कनेक्ट झाला काय काय.
अहो मग बरं झालं ना जवळच्या जवळ कनेक्ट झाला. अहो तुम्ही बिंदास्त लढा, आमचा लय सपोर्ट आहे तुम्हाला. वोट पण आम्ही तुम्हालाच केला आहे, बिंदास्त लढा तुम्ही. काय झालं हो हसायला तुम्हाला? अहो आम्ही तुम्हालाच वोट करतोय हो.
नॉमिनेशन झाल्यावर फक्त वोट करा सगळ्यांनी मला.
अहो आम्ही तुम्हालाच वोट करतोय हो, आम्हाला दुसरं त्यामध्ये कुणी आवडतच नाही, तुम्हालाच वोट करणार आहेत आम्ही.
आणि सगळ्यांना सांगा वोट करायला मला.
अहो 100% तुम्हालाच वोट करते तो सगळे, आमच्या घरातले नाही, अख्खं गाव तुम्हालाच वोट करणार आहे. तुम्ही लढा फक्त बिंदास्त, आमचा सपोर्ट आहे तुम्हाला.
नाही नाही, असंच प्रेम लाव द्या माझ्यावर.
अहो तुमच्यावर प्रेम आहे म्हणून तर तुम्हाला सपोर्ट राव, बिंदास्त लढा तुम्ही, त्या वायभ्याला बाई लढा.
वायब्याला कळतंय का बघा की बालामतीतला आहे आपल्या तरी पण त्यो सपोर्ट केला नाही आपल्याला थोला सुद्धा.
अहो त्यांना नाही करू द्या सपोर्ट तुम्हाला, आमचा आहे सपोर्ट तुम्हाला. बिंदास्त लढा, जिंकूनच या ट्रॉफी घेऊन या आपल्या गावाकडं.